हा, आता बघा मित्रांनो, आज संदीपनी व्हिडिओ पोस्ट केलाय, त्यात काय बोललाय की सक्का तरी कुठं सख्याचा राहिलाय करून, बरोबर? अरे तू कुठं राहिलाय तेव्हा माझा? तू माझा राहिलाय? तू पण तुझ्या बायकोचंच ऐकतोय ना? तू तुझ्या बायकोचं ऐकतो तर मी माझ्या बायकोचं का नको ऐकू?
हम्म.
तू तिचं ऐकणं सोड, मी पण हिचं ऐकणं सोडतो. तू बोल मला काय बोलायचं ते.
हा.
तुझ्याच्याने होणार नाही ना ते, तर तू कशाला बोलतो बिगर कामन धामाचं? काय बोलायची गरज आहे तुला? हा, कायच्या काही बडबड करू राहिली व्हिडिओमध्ये.
हम्म. आणि राहिला प्रश्न स्वतःच्या जीवावर खायचा, तर मी माझ्या जीवावर खाते आणि जी गाडी घेतली ना ती पण मी माझ्या जीवावर घेतलेली.
हा हा
समजलं का? चांगलं लक्षात राहू द्या.
हा
उगाच बोलायला नका लावू. उगाच मी दोन तीन शब्द बोलन परत तुमच्या मनाला लागायचं, त्याच्यामुळे मी बोलत नाहीये. नाहीतर लय घाणघाण शब्द आहे मला तुमच्यासाठी बोलायला, समजलं ना?
हे आणि हा एवढं लक्षात असू द्या, ऋतूसाठी एकही रुपया दिलेला नाहीये मी गाडीसाठी, ठीक आहे? तिच्या मनात आलं, ती म्हटली गाडी करायची आपल्याला, गाडी घ्यायची, आणि एकाच दिवसात आमचं ठरलेलं आहे, आम्ही हे सांगितलेलं आहे तुम्हाला.
सकाळी ठरलं, सकाळीच ठरलेलं आहे आमचं.
हा
तू जशी बोलली ना का सकाळी ठरलं आणि संध्याकाळी, अख्ख्या दुनियेला माहिती सकाळी ठरले तरी टू व्हीलर संध्याकाळी येते घरात शोरूम मध्ये गेल्यावर.
हा हा
असं नाही का चार पाच दिवस अगोदर बुक करावं लागते.
हा आणि कोण काय बोलते तर कोण काय बोलते. आता हप्ते भरायला तुम्हाला, अरे आम्ही तुम्हाला बोलवणार नाही हप्ते बिप्ते भरायला, कळलं? काय करू तू कमेंट मध्ये का?
कोण बोलला हप्ते? हा का?
हा, हप्ते हप्ते भरायला बोलवू राहिले म्हणे संदीप आणि त्यांना. हा,
हा का बाबू, हप्ता असा एक पण हप्ता नाही का त्यांनी दिलाय आम्हाला करून.
आता त्यांना <laughs> आता काय बोला भाऊ.
आता काय बोलावं, बोलले असते पण जाऊ द्या, नाही बोलत. आणि राहिला प्रश्न बहीण सख्या बहिणीवर जीव लावायचा, तर माझ्या ठिकाणी जर तुझी सख्खी बहीण असती ना, मी जेवढा पान उतारा करते ना त्याच्या तिप्पट पान उतारा केला असता तुझ्या सख्या बहिणीचा, समजलं ना?
हा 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 केला असतं म्हणजे हे बघ, आता तू काय बोलतोय तसं माझ्या भावाने केला माझा, त्यांनी केलाय.
हा, जवळच उदाहरण आता पण मी सांगते, जवळच उदाहरण.
हा, जवळच उदाहरण त्यांनी केलाय तर तुझी बहीण का तुला सोडली नसती? तुझ्या बहिणी तुझ्या बहिणीने पण तुझ्या पान उतारा केला असता, लागल तेवढं बोलली असती.
हा
अरे ज्या वेळेस वेळ येते त्यावेळेस माणसाला बोलावंच लागतं. ती वेळ आता माझ्यावरती आली म्हणून मी बोलतोय, कळलं?
हा. आणि काय म्हणे ते, तो संदीप्या काय म्हणे का ऋती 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 करून ऋती नाव करून माझं बोलतोय, आम्ही मोठे करून असं बोलताय.
हा हा
अरे बोलायची तमीज आहे का तुमच्या लोकांना?
ती बोलायची तमीज असती तर मग ते बोललेच नसते ना एवढं.
आम्हाला सांग सांगू राहिले.
अरे तुम्ही दोघं किती शाने आहेत, किती काय, एवढं आरडून आरडून बोलून राहिली, काय उपयोग नाहीये तुझा.
हे ती ती बुटुरणी तिच्या ह्याच्यात दम नाही आणि वरून बोलू राहिली का करून करून बोलती फार.
हा आफरी.
आम्ही बोलू का? तू कसं माझ्या बोलण्यावरून बोललास रे? मी बोलू का तुझ्या बायकोला काय काय?
मग राग येईल ना. तू बोलतोय तर तुझ्या बायकोला मी बोलल्यानंतर तुला किती त्रास होतो. बोलल्यानंतर मी अजून बोलन ना तर खरंच मग आहे ना, मला बोलायचंच नव्हतं, मला सगळं बंद करायचं होतं, मला भांडणं ठेवायचेच नव्हते, पण तुम्ही ऐकण्याजोगती नाहीये. तुम्हाला आम्ही काय बोललो?
अरे स्वतःला किती वरचढपणा आहे बघा, अजून पण आमच्या फोनची वाट बघू राहिले तुम्ही.
हा हा एक एक तरी फोन केला तुम्ही स्वतःहून तुमच्या?
स्वतःहून फोन केलाय का एक तरी?
अरे तुम्हाला माहिती ना, आता तुम आता तिला मोकळं राहणे, एकदम मोकळं फिरतीये म्हणून तिला आता फोन करायची इच्छा नाहीये.
आणि ती म्हणे तुझ्यात हिंमत नाही नाही
तिला जर फोन करायची इच्छा असती तिने कधीच फोन केली असती. हा
नाही, ती म्हणती का तूच फिरत असतीन इकडं तिकडं, गाडी घेतली तर गाडीवर हिंडत असतीन इकडं तिकडं.
हा
तू काय माझ्यावर वॉच ठेवू नाहीस का ग?
हा
मी इकडं तिकडं फिरते का नाही फिरत करून?
गाडी गाडी घेतली असेल ना, तिला अजून पण येत नाही. आम्ही तिला गाडी शिकवतोय, कळलंय?
हा,
तिला गाडी शिकवतोय आणि गाडी घेऊन इकडं फिरत असशील तिकडे फिरत असशील. अरे गाडी तर येत असती ना तिला, मग ती फिरलीच नसती इकडं तिकडं.
त्या संदीपाला तर व्हिडिओ चालू करून नुसतं तिच्याकडे फिरत आ उ आ उ एवढंच येतं, दुसरं काहीच येत नाही बोलता.
हा अरे तो काय मुद्देच नाहीये. अरे काही बोलतो नुसतं तोंडवर करून.
हम्म.
काय बोलायची तुला अक्कल आहे का? मला सांगतो तू.
आणि केक वरून भांडणं नाही म्हणतोयस ना तू, काढू का मुद्दे बाहेर? काढू मुद्दे?
अरे सोड त्यांची.
उगाच नको काढायला लावू मुद्दे. मेन मेन भांडणं कशावरून झाले करून नाही सांगायचे म्हणून शांत बसतोय आणि विनाकारण फक्त आणि फक्त केकचं टॅग झालंय ते.
हा अरे तेवढंच बोलणार तुम्ही, केकच लावून धरणार आहे.
आणि कितीतरी भांडणाचे मुद्दे आहेत, आम्ही सांगत नाही.
आणि तुम्ही खरे सांगणार नाही भांडणं अगोदर काय आहे, नंतर काय झालेलं आहे, कसलं काय, हे तुम्ही सांगणार नाही. हे तुम्ही सांगूच शकत नाही, मला माहिती आहे ना तुम्ही किती शहाणे आहेत.
आणि राहिला प्रश्न मी यांच्याकडे काही गोष्टींसाठी हट्ट करायचा, तर मी लय मोठ्या मोठ्या हट्टांसाठी हे नाही कराय केलेला, लय लय मोठ्या मोठ्या गोष्टींसाठी हट्ट कधीच नाही धरलेला.
हम्म हा
जे काय मी घेतलेले ते मी स्वतः घेतलेले, ते पण मी माझ्या.
हा आणि
आणि राहिला प्रश्न माझ्या गाडीचा, तीन चार वर्ष फक्त स्वप्न होतं माझं ते.
हा
स्वप्न कळतं का रे तुला? स्वप्न कळतं?
आता बघ, घेतली घेतली आणि मी माझ्या बायकोला काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, तिचे कोणते हट्ट पुर हट्ट पुरवायची नाही पुरवायची ती माझ्या मनात आहे. माझ्या मनावर राहिलं मला पुरवायची का नाही पुरवायची.
आणि मी काय म्हटलंय,
आणि ही गाडी घेतली असेल तर तिने तिच्या स्वतःच्या जीवावर घेतलेली, मी गाडी घेतलेली नाहीये. इथून पुढं ज्यावेळेस तिच्या गाडीचा आरसी बुक येईल त्यावेळेस मी दाखवल सुद्धा की ही गाडी कोणाच्या नावावरती करून, कळलं?
आणि राहिला प्रश्न मी जळायचा हा शब्द वापरू नको.
हा
मी तुला पाठीमागं पण सांगितलं होतं, मी जळायचा हा शब्द मला वापरायचा नाही करून.
हा
खरे तर तुम्ही जळले मी गाडी घेतली म्हणून, समजलं का?
हा
आणि हा जळाले हा शब्द तुम्ही कुठं वापरलेला माहित आहे? पैंजण केलं भूमीला काहीतरी त्यांनी तिथं वापरलं होतं.
हा
आता भूमीला पंचवीस हजाराचे हे केले, पैंजण केले, पैंजण केले, कुणी जळू नका आता, असं टाकलं होतं.
हा असंच ते टाकलं थंबनेल थंबनेल बरोबर बरोबर. आम्ही हे बघ, आम्ही जळायला मोकळे नाहीये.
आता तुम्ही जळू नका, मी काय मग कितीतरी मोठी गाडी घेतलेली आहे.
आम्ही आम्ही पण काय केलंय ते दाखवत नाहीये.
आम्ही असं टॅगलाईन नाही दिलं ना कोणाला.
हा हा आम्ही दाखवत नाहीये की जळाले किंवा काय.
नाही नाही इकडे फिरवा ना.
हा
मी असं दाखवलं तर नव्हतं. आम्ही पण साधीच व्हिडिओ काढली होती मी गाडी घेतली तेव्हा. मी असं टॅगलाईन नव्हतं दिलं का मी गाडी घेतली आता कुणी जळू नका करून, असं नव्हतं दिलं.
हा हा असं नव्हतं दिलं.
ती पण माझी साधीच व्हिडिओ होती,
हा आणि द्यायचं असतं तर मग दिलं असतं.
कधीच दिलं असतं.
द्यायला किती वेळ लागले असते? पंधरा एक मिनिटं लागले असते मला द्यायला, मी लगेच दिलं असतं. वेळ नाही लागत. टायटल मध्ये असं टाकलं असतं, थंबनेल मध्ये एडिट करता करता पंधरा वीस मिनिटं गेले असते निघून, थंबनेल मध्ये पण टाकून दिलं असतं.
तो आद्या तर कुठच्या कुठंच पळाला, त्याचं तर नाव निशाण नाही.
त्याचं तर काहीच विषय राहिलं नाही.
त्याला माहितीये खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे.
हा म्हणून त्यांनी विचार केला की आता शांत बसून घ्या.
यांच्या नादी लागून, या दोघांच्या नादी लागून माझं काहीच नाही होणार विचार केला असन, त्याच्यामुळं शांत बसला असून तो तर
हा त्याच्यामुळे शांत बसलाय तो. काय बोलन आता, तो आता गप्प बसावा म्हटला.
शब्द बंद पडले त्यांचे.
आता बोलू तरी काय म्हटलं असेल, मी काय बोलू आता, मलाच समजा ना आता मी काय करू. का आलो मी सोडून घर, का लागलो यांच्या नादी, असं त्या मनात येत असेल.
हा, पश्चाताप होत असेल.
आता हे काय करणार आहे?
हा,
तो तो तर फोन पण करत नाही आणि आम्ही त्याला फोन करायचा विषयच नाही राहिलेला. तो फोन करायला तो काही त्या ध्यानावरच नसतो, त्याला फोन करणं आणि तो उचलून आमचा फोन, म्हणून आम्ही त्याला फोन नाही करत.
आणि राहिला प्रश्न, आम्ही फोन खरंच नाही करणार आहे तुम्हाला, तुम्ही अपेक्षाच नका ठेवू.
हा
आणि राहिला प्रश्न माझ्यामध्ये हिंमत असून तुला फोन करायचा, तर माझ्यात लय हिंमत आहे, मला नाही करायचा फोन तुला.
हा अरे फोन करायचा कायला, कायला फोन करायचा आता?
का करू मी तुला फोन?
फोन करायचा असता तर आम्ही तुम्हाला केले ते त्यावेळेस तुम्ही नाही केले, काही प्रश्नाचे उत्तर नाही दिले. आणि या व्हिडिओतून सांग मागच्या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्यावेळेस ऐकलंच नाही, उलटे फिरले आमच्यावरती.
उलटे फिरले.
आमचं खऱ्याला खोटं करून राहिले तुम्ही.
हम्म.
आम्ही खरं बोलत असलो की तुम्ही खोटं करतात त्याला बिगर कामान धामाचं काही कारण नसताना. तर आम्ही का तुमच्या नादी लागू? तुमच्या नादी नाही लागायचंय आम्हाला. बस हे बंद करायचं. तुमच्या नादी लागून ना फार डोकं सडलंय, त्रास होतोय खरंच. नको नको, काहीच नको.